नमामि सद्गुरुं शांतं सचितानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदम ईशम आळंदी वल्लभम माधुर्यरसकल्लोलां शिवशक्तिकरूपिणीं अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेश नंदिनीं. गुरुभक्तिस्वरूपाय विशुद्ध ज्ञानमूर्तये भक्तिमार्ग प्रदीपाय स्कंधदासाय ते नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्याप्रदा भव. रत्नाकरा धौतपदां हिमालय किरीटिनीं ब्रह्मराजर्षि रत्नाढ्यां वंदे भारत मातरम. काया वाचा मनोभावे तुझा मी म्हणवी तसे, हे लाज तुझला माझी बुद्धिदे रघुनायका. श्री संत गजानन महाराज संस्थान अहमदाबाद च्या वतीनं आज महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतवर्षातील एक अद्वितीय थोर संत विभूती प्रज्ञाचक्षु ज्ञानेश कन्या संत श्री गुलाबराव महाराज यांच्या जीवन आणि कार्याचं स्मरण करण्याची संधी मिळाली, ही मी माझ्यावरील परमेश्वराची अपार कृपा समजतो. याकरता जे निमित्त झालेत ते संत श्री गजानन महाराजांचे थोर भक्त, आपल्या या मंदिराचे विश्वस्त प्रमुख श्री शशांकजी देशकर, तसेच हरिभक्त परायण राष्ट्रीय कीर्तनकार योगेश्वर महाराज साळेगावकर सेलू मराठवाडा यांना देखील ही सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी शतशः धन्यवाद देतो. आज अजून एक खूप छान योग प्राप्त झालेला आहे. आज महान शिवभक्त पुण्यश्लोक प्रातस्मरणीय अहिल्यादेवी होळकरांचा देखील जन्मदिवस आहे, जयंती आहे. आपणा सर्वांच्या अनुमतीनं या अत्यंत पावन प्रसंगी मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना देखील शतशः वंदन करतो. संतश्रेष्ठ गजानन महाराजांना अनंत वंदन करत असतानाच ज्यांचं जीवनचरित्र आज आपण थोडं समजावून घेणार आहोत, ज्याचं स्मरण करणार आहोत, ज्याचं श्रवण करणार आहोत त्या प्रज्ञाचक्षु ज्ञानेश्वर कन्या संत श्री गुलाबराव महाराज व महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला, भागवत धर्म मंदिराचे रचयिते माऊली ज्ञानोबाराया यांना देखील अनंत प्रणाम करत असताना या सगळ्या संतांच्या कृपेचा अपूर्व अशा प्रकारच्या अनुभूतीचा आणि प्रचितीचा आनंद मनात होत आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, वर्तमान काळामध्ये आपण मानवी जीवनाच्या क्षणभंगुरतेचा अनुभव घेत आहोत. मनामध्ये एक प्रकारचं दडपण, एक प्रकारची दहशत आणि सतत मनामध्ये एक शंकेचं वातावरण आहे. परंतु मानवी मनाची क्षणभंगुरता आणि मानवी जीवनाचा हा टेम्पररीनेस आपल्या संतांनी सदैव आपल्या लक्षात आणून दिलेला आहे. आणि म्हणून अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारचे मानवी जीवन आपण ते सार्थक करावं, ज्या या मानवी जीवनाचं जे मुख्य प्रयोजन आहे ते प्रयोजन आपण प्राप्त करावं आणि याच जन्मी याच देही आपला हा जन्म सफल झाला याचं एक समाधान घेऊन या जगातून आपली एक्झिट व्हावी, या प्रकारचं मार्गदर्शन आपल्या समस्त आचार्यांनी, ऋषींनी, संतांनी, वेद, उपनिषद, श्रीमद भगवद्गीतेनं आपल्याला केलेलं आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या काळामध्ये त्या त्या काळाची गरज लक्षात घेऊन संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे अधिकार तैसा करू उपदेश, समोरच्याची योग्यता, त्याची पात्रता, त्याची ग्रहण करण्याची क्षमता बघून आणि त्या काळाला कुठला धर्म आवश्यक आहे या पद्धतीचं मार्गदर्शन सदैव सर्व काळामध्ये संतांनी आपल्याला केलेलं आहे. आईच्या वात्सल्यानं आणि ममतेनं संतांनी आपल्याला अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि सांभाळून घेतलं. मला आजच्या प्रसंगी सहज राष्ट्रयोगी स्वामी विवेकानंदांच्या अशाच काही सूत्रांची सहज आठवण झाली. जवळपास तीन साडेतीन वर्ष अत्यंत अस्वस्थ आणि अशांत मनाने काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत दऱ्यातून, खोऱ्यातून, डोंगरावर, राजवाड्यातून, झोपडीतून या भारत मातेचं दर्शन घेतल्यानंतर कन्याकुमारीच्या त्या शिला स्मारकावर राष्ट्रयोगी स्वामी विवेकानंदांनी मानवी जीवन सफल करण्यासाठी, मानवी जीवनाचं सार्थक करण्यासाठी जी काही सूत्रांची त्यांना प्रेरणा झाली ती आपल्यासमोर मांडली. त्यातलं एक महत्त्वाचं सूत्र स्वामीजींनी असं मांडलं, आत्मनो मोक्षार्थ जगत हिताय च. मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर, कारण की आपल्याला माहीत आहे, आपल्या संतांनी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे की अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारचा मनुष्य देह आहे. समर्थ रामदास स्वामी असं म्हणतात, या शरीर यंत्र ऐसे दुसरे यंत्र नाही, या मनुष्य देहासारखा दुसरा जन्म नाही. आणि या जन्माची एक विशेषता अशी आहे की इतर सर्व जन्म, इतर सर्व योनी या केवळ भोगयोनी आहे, मनुष्य जन्म ही भोगयोनी आहे आणि कर्मयोनी आहे. मागचं केलेलं भोगायचं, पण पुढच्यासाठी काही चांगलं करण्याची संधी केवळ या मनुष्य जन्मामध्ये आहे. म्हणून याची दुर्मिळता लक्षात घेऊन काही अशा प्रकारचं साधन, अशा अशा प्रकारची उपासना माणसाने आपल्या जीवनामध्ये करावी अशी सर सर्व संतांनी आपल्याला शिकवण दिली. आईच्या कळवळ्यानी आणि बापाच्या थोडा प्रखरपणे ते आपल्या गळी उतरवण्याचा देखील प्रयत्न केला. आणि म्हणून या पद्धतीनं राष्ट्रयोगी स्वामी विवेकानंद असं म्हणाले की आत्मनो मोक्षार्थ जगदहितायच. अशा प्रकारचा हा दुर्मिळ मनुष्य जन्म मिळाल्यानंतर माणसाने आपलं जीवन केवळ आहार निद्रा भयमैथुनंच सामान्य एतत् पशुभी नराणाम धर्मो हि तेषामधिको विशेषो धर्मेण हीना पशुभी समानः. माणसाने केवळ आहार, निद्रा, भय आणि मैथुन यामध्ये आपला अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत देवदुर्लभ अशा प्रकारचा मनुष्य जन्म न गमावता काही धर्माचा, ईश्वराचा विवेक करावा, विचार करावा आणि ईश्वर प्राप्तीचा धर्माच्या नुसार आचरण करून ईश्वराचं प्रेम संपादन करण्याचा प्रयत्न करावा. कारण एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या नंतर हा मनुष्य जन्म मिळतो. मग त्याच्याकरता काय सूत्र असावं? स्वामीजी असं म्हणाले, आत्मनो मोक्षार्थ जगदहितायच. या मनुष्य जन्मामध्ये आपल्या वाटाला आलेलं निहित कर्म करत असताना माणसानी अशा प्रकारची साधना सद्गुरूंच्या मार्गदर्शनाने, संतांच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या इष्टदेवतेला स्मरून आयुष्यभर देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो इतक्या दृढ निश्चयानं करावी की त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये याच जन्मी याच देही त्यानं मोक्षपदाला मोक्ष प्राप्त करावा. परंतु ते करत असताना ज्या समाजामध्ये त्याचा जन्म झाला, ज्याला जनता जनार्दन स्वामीजींनी आणि सगळ्या संतांनी संबोधलेला आहे, त्या समाजाचा, त्या जनतेचा, त्या जनार्दनाचा देखील त्यांनी अव्हेर करता कामा नये, त्याची देखील उपेक्षा करता कामा नये. परंतु केवळ समाजाच्या नादी लागून मोक्षाला वंचित त्यांनी राहू नये आणि केवळ मोक्षाच्या नादी लागून आपल्या असलेल्या कर्तव्याला देखील त्यांनी विन्मुख होऊ नये. म्हणून स्वामीजी सांगतात, आत्मनो मोक्षार्थ जगत हितायच. आणि म्हणून वैयक्तिक मोक्ष करत असताना संतांचा, सद्गुरूंचा आशीर्वाद आणि परमेश्वराची भक्ती ही अनिवार्यता स्वामीजींनी त्या ठिकाणी सांगितली. स्वामीजींनी सांगणं याला एक महत्वाचं आहे, कारण की स्वामीजी अत्यंत बुद्धिवादी परंतु पूर्वाश्रमीचे एका अर्थानं नास्तिक होते. नंतर गुरुवर रामकृष्ण परमहंसांच्या अपार आशीर्वादानं एका अत्यंत श्रद्धावान अशा बुद्धिमान युवकांमध्ये त्यांची निर्मिती झाली आणि मग नरेंद्र ते विवेकानंद झालेला प्रवास संपूर्ण जगानं अनुभवलेला आहे, तो आपला आजचा विषय नाही. परंतु स्वामीजींनी नंतरच्या काळामध्ये भक्तीची अनिवार्यता सांगितली. ईश्वर भक्तीची अनिवार्यता आहे. पूज्य शंकराचार्यांची नुकतीच जयंती झाली आणि शंकराचार्य पूज्य शंकराचार्यांच्या जीवनातला एक प्रसंग मला या प्रसंगी आठवतो. एकदा एक शंकराचार्यांच्या परिचितातील एक व्यक्ती दुसऱ्या एका अत्यंत प्रसिद्ध व्यक्तीला पूजनीय आचार्यांकडे घेऊन गेले आणि परिचय करून देत असताना स्वाभाविक पद्धतीनं ज्या व्यक्तीला त्यांनी आणलेलं होतं त्या व्यक्तीच्या अनेक गुणवैशिष्ट्यांचा ते उहापोह स्वामीजींसमोर करायला लागले, त्याचं कौतुक करायला लागले. ते असं म्हणाले की आचार्य, हे गृहस्थ अत्यंत श्रीमंत आहे, लक्ष्मीची यांच्यावर कृपा आहे. आचार्य असं म्हणाले, भगवत कृपा, फार छान. ते म्हणाले की यांच्यावर केवळ लक्ष्मीचीच कृपा असं नव्हे तर हे फार विद्वान आहे, अनेक मोठमोठ्या विद्यापीठाच्या फार सुंदर सुंदर उपाध्यांनी हे अलंकृत झालेले आहेत, सरस्वती मातेची देखील यांच्यावर कृपा आहे. स्वामीजी म्हणाले, भगवत कृपा, फार छान. केवळ लक्ष्मी आणि सरस्वतीची त्यांच्यावर कृपा असं नव्हे तर हे समाजामध्ये देखील अत्यंत लोकप्रिय आहेत. विविध पक्षा पक्षाची मान्यवर मंडळी यांना निवडणुकीत उभं राहण्याकरता विनंती करतात. समाज देखील यांना असं म्हणतो की आपण निवडणुकीत उभं राहावं, इतके लोकप्रिय आहेत. स्वामीजी म्हणाले की फार छान. पण इतकं केल्यानंतर मग स्वामीजींनी त्यांना फक्त एक छोटासा प्रश्न विचारला की हे भगवंताची भक्ती करतात का? परिचय करून देणारा व्यक्ती थोडा खजील झाला की आचार्य कृपया तेवढं विचारू नका, नाही हे भगवंताची भक्ती करत नाहीत. आणि त्यावेळेला मंडळींनो, पूजनीय आचार्यांचं ते अष्टक जन्माला आलं आणि आचार्य असं म्हणतात, ततक्किम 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 ततक्किम. तसं पाहिलं तर वाङ्मयामध्ये, साहित्यामध्ये द्विरुक्ती हाच दोष आहे. परंतु जेव्हा एखाद्या गोष्टीचं आग्रही प्रतिपादन करायचं असतं त्यावेळेला द्विरुक्ती आणि चौरुक्ती आपल्या संतांनी आणि आचार्यांनी केवळ तुमच्या माझ्या कळवळ्यासाठी केलेली आहे. माऊलींनी हरिपाठामध्ये हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हा पाठ आपल्याला दिलेला आहे. आणि आचार्य असं म्हणाले, ततक्किम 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 ततक्किम. मग यांच्या जीवनामध्ये जर भक्ती नसेल तर मग या संपूर्ण जीवनाला काय अर्थ? अर्थात हे संपूर्ण जीवन निरर्थक आहे. आपण समर्थ रामदास स्वामींचं नाव ऐकलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये मोगल साम्राज्याच्या काळामध्ये उपासनेसोबत उपासनेचा मोठा आश्रय, उपासनेविण निराश्रय, उदंड करिता जयो प्राप्त नाही, ती उपासना दृढ चालवावी या पद्धतीची शिकवण देत असताना स्वामी समर्थ रामदास.